कसं आहे विसर्जन इकडे गणपती गंगेवर विसर्जन. कार मित्र, सॉरी मित्रांनो, थोडी इमर्जन्सी आली होती. नाकातून खूप मोठा शेंबूड बाहेर आला होता सानूच्या, म्हणून मोबाईल स्टॉप करून दिला होता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन ब्लॉग मध्ये. सानू मॅडम मागे सरका, माझा चेहरा दिसू द्या, सरका बाजूला. आता आम्ही ए बाजूला सरक ना बाई, ए बाई बाजूला सरक ना. आता आम्ही नैवेद्य दाखवून गणपती विसर्जनाची तयारी करतोय. बाप्पाला विसर्जनासाठी घेऊन जातोय. आमच्या कृष्णाची बी तयारी होती. आता सानूची तयारी झालेली आहे. कसं असं काय झालं हे बघा, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. बाप्पा हे बघा, घरी बनवलेले गुलाबजामुन, हे घरी बनवलेले मोदक आणि ही बाहेरून आणलेली मिठाई, हे बाप्पाचा नैवेद्य. आता आम्ही तयारी करू आणि आता निघू गणपती बाप्पाच्या विसर्जनाला. आई इकडे देवाऱ्याला नैवेद्य, देवात नैवेद्य दाखवते देवाऱ्या. आई इकडे बघ. हम्म पण जाम जबरदस्त झाले. पाऊस पाऊस बघा तुम्ही, जबरदस्त पाऊस चालू आहे इकडे. आज सकाळपासून धार धरलेली पावसाने. वातावरण मस्त झालं. आता आम्ही मोठ्या गाडीत जाऊ बाप्पाला विसर्जन करायला. हे बघा, हे बघा, पाऊस ढग पाहिले का? अरे मेरे बाप, कसं वातावरण आपल्या घराजवळ आहे का नाही? फायनल मंगल मूर्ती असं इथे लावून ठेवा, असं इथे. हा पक्का पकड बरं का, पाडायचं नाही. तिकडं समोरून नाही का तू शिवाय
असं पप्पा चालताय तसं नाही बेटा.
माझ्यासारखं उलटे. हा दरवाजा उघडणार असं उलटे यायचं माझ्यासारखं. हा ये, चल माग. अगं अगं तिकडे बघ, तिकडे बघ. हा हळूहळू हा ये माग, असं उलट.
हळूहळू बेटा, हळूहळू हळूहळू.
हा व्हेरी गुड. गणपती बाप्पा मोरया. चावी घे गाडीची,
हे बाई, इथं गणपती बाप्पाला धर ना असं.
असं पॅक पकड बरं का बेटा. येऊ का?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा. आता आम्ही चाललोय विसर्जनासाठी.
सानू
सानूकडे बी छोटी मूर्ती आहे. हाय कर सगळ्यांना, पॅक पकडा. आम्ही चाललो आता विसर्जनाला. दाखवू गर्दी, मागं गर्दी आहे, एवढी गर्दी नाही, पाऊस होतो त्याच्यामुळं. अजून एक मूर्ती आली, अजून एक मूर्ती आली आहे का? पा आता पुढच्या वर्षीच येतील.
बाय बाय करे कृष्णा.
गणपती विसर्जन झालंय आता आपलं. आता आम्ही चाललोय गंगेवर विसर्जन बघायला. दुकानात बी थोडंसं काम आहे, काम करू, म्हणजे कस्टमरला वस्तू द्यायची आहे. ती कस्टमरला वस्तू देऊन आता आम्ही सगळेजण चाललोय गंगेवर मस्त गणपती बाप्पाचे विसर्जन बघायला. आईन ते येत आहे, मी कृष्णाला घेऊन आलो. ते बघ आलेच, आईन ते पण येऊन गेले. आज मोठ्या गाडीचा फायदाच राहतो. माझ्याकडे आहे एक इलेक्ट्रिक टू व्हीलर आहे. पहिले ना नवरा बायकोच फिरायचो आम्ही, आता आईला पण घेऊन फिरतोय. बरं वाटतं जरासं. छोटी आहे पण आपल्या कामाची गाडी झाली, एक नंबर. आता आले सगळेजण, गाडीत बसलो, आता निघालो आम्ही. दाखवतो सगळ्यांना गणपती विसर्जनाची मजा. एकदम जबरदस्त गर्दी. आता आम्ही ना गणपती विसर्जन पाहायला आलेलो आहे. भंडारा खिचडी प्रसाद प्रसाद घेतलाय बघा, बघू शकता तुम्ही. गर्दी पाहिजे का तुम्हाला? गर्दी तिकडे आहे थोडीशी, आम्ही थोडं मोकळ्या याच्यात आलो, पण जाम गर्दी झालेली. तर आम्ही तिघं चारी जण सगळे आलेलो आहे. तर बघू पुढे किती गर्दी आहे, दाखवतो मी तुम्हाला एक पाच दहा मिनिटामध्ये. बघा सर्वांनी कसं आहे विसर्जन इकडे, गणपती गंगेवर विसर्जन. एक मिनिट हा, तुम्हाला अजून दाखवतो. सर का दाखव इकडे. बा इकडे बी गर्दी, दोघी साईडला गर्दी.
पाणी किती आलंय?
त्याच्यात अजून गंगेला पूर आलेला आहे. फुल एन्जॉय, एकदम भयानक गर्दी.
काय त्याला आणता
एकदम दुकानात हे बघा, सानू, आई, शिवानी इकडे खाली बसलेली आहे. खूप जोरात पाऊस चालू आहे आणि गर्दी पण खूप आहे, एकदम जास्त गर्दी आहे आज. तर पावसासाठी आम्ही पाच दहा मिनिटं दुकानात येऊन गेलो. गर्दी वाढायपेक्षा म्हटलं पाच दहा मिनिटं दुकानात थांबून जाऊ. आता थोडा वेळ थांबू, मग काहीतरी पोटपूजा करू आणि मग नाचत त्याच्याच घरी जाऊ आम्ही. है ना सानू? गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.